हे बेड तेवढेच होते ना तुमचे?
हे असे सिंगल बेड आहे, हे सिंगल बेड आहे.
अच्छा, सिंगल बेड होते. अच्छा अच्छा.
हे हे म्हणजे तुमच्या प- नुसार तुम्ही तीन फूटवर टाका किंवा चार फूटवर टाका, तुमच्या पिकानुसार. हां, आता पहा हे जो बेड पहा हा एवढा नरम आहे का तुम्हाला हाताने फुटत आहे आता.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
आणि ह्या मातीची कणरचना बदललेली आहे, खुली खुली.
बरोबर आहे, चिकटपणा निघून गेला, एकदम मऊ झाला आहे.
हां हां,
हम्म, नाही बरोबर.
हे म्हणजे आता खुलं खुलं झालेलं आहे पूर्ण माती अशी, म्हणजे मातीत असं म्हणजे जो ढेकून नाही बनत.
हम्म. हा हा. हम्म, हम्म. हा हा, चिकटपणा राहिलाच नाही.
हां, तर हा सुपीक होत चालली आहे माती.
अच्छा अच्छा अच्छा, याला सुपीक म्हणतात.
हां, आणि हा जो खोड आहे हा येतच मुरला.
हम्म, हम्म,
हा पहा,
हम्म.
हा जवळपास याचे मुरं पुन्हा एक मीटर राहतो आतमध्ये.
अच्छा.
तर हा इथून तर इथपर्यंत हे जसं सडत जाते तसं हे जमिनीमध्ये ना लिग्निन हा द्रव्य फिक्सेशन करतो.
हम्म. हा. अच्छा अच्छा अच्छा.
तर पुढच्या झाडाले लिग्निन हा द्रव्य पाहिजे जिवंत आणि जास्त काळ टिकणारा कार्ब म्हणजे ताकदवान खत जे बनते डिकम्पोज त्या मूळ आणि खोडापासूनच.
हम्म. अच्छा, जो जिवंत होणार आहे. हा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि याच्यावरचा जो आहे तो सेल्युलोजपासून बनतो, म्हणजे कमी काळ टिकणारा
हम्म. कमी काळ टिकणार आहे. हम्म.
खत तयार होतो. हे दीर्घकाळ टिकणारा खत तयार होतो.
अच्छा अच्छा.
म्हणून आपण एस आर टीमध्ये मूळ आणि खोड उपडत नाही, तिथंच जमिनीला कुजवतो आपण.
हम्म. अच्छा. बरं.
हा मेन आहे.
हम्म,
तणाचे बी मुळं कुजवतो आपण आणि आपल्या पिकाचे बी औषध कुजवतो.
हम्म. पिकाचे मग.
आणि पुन्हा याच्यामध्ये पुन्हा एक फायदा,
हम्म,
मूळ आणि खोड सडल्यानंतर जमिनीमध्ये
हम्म, हम्म,
ज्या पद्धतीनं मुळा आहे त्या पद्धतीनं जमिनीमध्ये छिद्र तयार होते
हम्म. अच्छा.
आणि जे पावसाचं पाणी पडलं ह्या छिद्रावाटे पाणी जमिनीमध्ये स्टोअर होते.
तस तसं. बरोबर.
आणि म्हणजे काय झालं, पाणी जेव्हा जेव्हा स्टोअर होत चालला तर जमिनीमधली पातळी वाढत आहे पाण्याची.
हम्म.
जे आता खोल गेलेली पातळी आहे ते भरून भरून निघाले साठीमध्ये, म्हणजे विहिरीले पाणी वाढल, बोरले पाणी वाढल.
बरं. हम्म, हम्म. बरं.
आणि समजा पावसाळ्यामध्ये समजा एखादी पाऊस ऑगस्टमध्ये चालला गेला, पडला नाही पाऊस, आपले पिकाचे बोंड परिपक्व होण्यालायक जमिनीमध्ये ओलावा राहतो.
हम्म, हम्म. बरोबर, हे पकडून आहे मला.
हां, हे यासाठीचा फायदा आहे.
हम्म.
आणि पाहिलं ना, हलक्या हातानं आपलं उपडून आला, जमीन एवढी हलकी आहे आपली.
हा हा, बिलकुल. हम्म, हम्म.